नमस्कार, मी विशाल दिलीप राजगुरू, नवी मुंबई महानगरपालिका संचलित फक्त महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये ज्या शाळेने आपला नावलौकिक निर्माण केलेला आहे अशा PM SHRI छत्रपती राजर्षी शाहू महाराज विद्यालयामध्ये आज आमच्या शाळेमध्ये शिक्षकांसाठी शैक्षणिक साहित्य निर्मिती प्रदर्शन आयोजित केलेलं आहे आणि या प्रदर्शनामध्ये मी एक छोटंसं शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे. हे शैक्षणिक साहित्य इयत्ता पहिलीपासून तर इयत्ता सहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे. आता या शैक्षणिक साहित्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की जेव्हा मुलं शाळेमध्ये येतात तर तेव्हा शाळेत येतानाच त्यांच्या मनामध्ये एक भीती असते आणि ती भीती असते इंग्रजी विषयाची. तर हा इंग्रजी विषय अतिशय सुकर आणि सोप्या पद्धतीने मुलांपर्यंत कसा पोहोचवता येईल आणि तो आनंददायी मार्गाने शैक्षणिक साहित्यातून मुलं कशा पद्धतीनं लवकरात लवकर तो आत्मसात करतील आणि चांगल्या प्रकारे ते शिकू शकतील यासाठी आपण हे शैक्षणिक साहित्य बनवलेलं आहे. तर माझ्या विद्यार्थिनी आता तुम्हाला या शैक्षणिक साहित्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी करून दाखवतील. अतिशय सोप्या पद्धतीने आपण इंग्रजी भाषेतील शब्द आपण शिकू शकतो आणि म्हणूनच या शैक्षणिक साहित्याचं नाव आम्ही दिलेलं आहे World Formation. तर स्नेहल, हा हे कशा प्रकारे काम करणार आहे हे सर्वांना दाखव.
हे इथे एस लावलं तर इथे सीट होतं आणि इथे सॅट.
Very good,
इथे बी लावलं तर बीट पण होतंय आणि बॅट पण होतंय.
very good. तर अशा पद्धतीने तर या ह्या शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची व्होकॅब्युलरी या ठिकाणी इम्प्रूव्ह होणार आहे. त्याच पद्धतीने त्यांची जी इंग्रजी विषयाबद्दलची भीती आहे तर ती सुद्धा खूप कमी होणार आहे. त्याच्यानंतर त्यांची रीडिंग ॲबिलिटी आहे ती या शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची वाढणार आहे. आणि जे लर्नर्स आहेत तर या शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून विविध आणि नवनवीन ते स्वतः नवनवीन शब्द या ठिकाणी निर्माण करू शकणार आहेत. अशा पद्धतीनं हे जे आमचं एज्युकेशन मॉड्यूल आहे तर ते काम करणार आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना खूपच फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे त्यांचं रायटिंग स्किल सुद्धा इम्प्रूव्ह होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, एकदा का मुलांची एखाद्या विषया बाबतची भीती कमी झाली तर नक्कीच तो विषय ते विद्यार्थी आवडीने या ठिकाणी शिकू शकतील आणि त्यांना त्याची आवड निर्माण झाली की तो विषय त्यांना सोपा वाटू लागेल. अशा पद्धतीने हे खूप छान प्रकारे वर्क करतं. अगदी इयत्ता पहिलीचा विद्यार्थी सुद्धा खूप छान प्रकारे विविध शब्द शिकू शकतो. जसं की इट आहे, इटच्या पुढे आपण जर काही लेटर्स लावले तर ट्रीट शब्द तयार होईल. त्यानंतर इथे एन अप्लाय केला तर आपण इथे नीट शब्द तयार होईल. त्यानंतर आपल्याला इथे जर आपण एस अप्लाय केला तर सीट शब्द तयार होईल. आणि जर आपण जी आर जर अप्लाय केला स्नेहल तर काय होईल?
This is not green, this is grey.
This is great, very good. अशा पद्धतीने असे विद्यार्थी खूप छान प्रकारे इंग्रजी शिकू शकतील. धन्यवाद.